गोस्वामीजी, तुमच्याबरोबर नवी मुंबई महानगरपालिका हॉस्पिटलमध्ये काय घटना घडली, त्याच्याबद्दल तुमची काय तक्रार आहे आणि तुमचं म्हणणं काय?
साहेब, माझ्याबरोबर जे अत्याचार अत्याचार झालेला आहे ते कुणाच्या बरोबर होऊ नये असं माझं म्हणणं आहे, मत आहे. का की कारण मी ऑलरेडी आजारी 4-5 दिवसापासून होतो, म्युन्सिपाल्टीचा उपचार घेत होतो, पण मला ट्रीटमेंट व्यवस्थित भेटले नाही कोपरखैरणे म्युन्सिपाल्टीमधून. मग मी वाशी हॉस्पिटल मानापाला गेलं रात्रीचे टाईम 9:30-10च्या आसपासला. तिथे गेल्यानंतर केस पेपर काढलं, सगळं जे आहे पद्धत नियमाने केलं आम्ही. त्यांनी डॉक्टरनी मला इंजेक्शन दिले आणि बाकड्यावर मला झोपायला सांगितले की बाहेरच्या बाकड्यावर झोपा. एका सिक्युरिटी गार्ड आला आणि त्यांनी सांगितलं इथं झोपायचं नाही. मी म्हणलं साहेब, मला सिस्टरनी सांगितल्यावर तर ते सिस्टरचे तुझ्या बापाचं हॉस्पिटल नाही, घरी जाऊन झोपायचं, चल निघ इथून. माझ्या मुलगी जावेद साहेबांना रात्रीचे कॉल केलेली होती आणि कॉल CMO साहेबाकडे गेलो तर CMO साहेबांनी सांगितलं उद्या सकाळी 9 वाजता यायचं. त्याच्याने माझे आणि सिक्युरिटी गार्डचे वाद झाले, त्यांनी 2-4 लोकं बोलवून घेतले, माझ्यावर वाद घातले, शिव्यागाळ केले, मला धक्काबुक्की केलेली आहे. त्यानंतर मी स्वतः कंट्रोलला कॉल केला, त्यांनी मला पोलिसाची धमकी देत होते, पोलीस बोलवा. शेवटी चुकी त्यांनी करायची आणि पोलिसाला बोलवायचं. मग मी कंट्रोलला कॉल केला, पोलीस आले, पोलिसांनी सगळे तपास केले. त्यानंतर पोलिसांनी सांगितलं तुम्हाला काय करायचं. मग CMO साहेबाकडे घेऊन गेले. CMOनी सांगितले की तुम्हाला काही नाही झालेलं, तुला जा निघ इथून. आणि शिव्यागाल करून धमकी देऊन मला हक्कललं तिथून CMOनी. आणि CMOनी अशी वार्ता केलेला आहे जस मी की कुणाचे बरोबर करू नाही, त्याने एकदम माझ्याबरोबर हलकटपणाने काम जसं बोलणं केलेलं आहे, थर्ड क्लास शब्द वापरलेला आहे, ते मी बोलू शकत नाही. आणि मी ते सांगितलं साहेब, जर माझा काही झाले नाही तर हे डॉक्टर तुमचे उपचार कशासाठी केलेला आहे? ह्या उपचार म्हणजे मला माणसाला मारण्यासाठी? हां, सुया गोळ्या देता हे तुम्ही माणसाला मारता का? त्यानंतर त्यांनी बोलले जा तुला काय करायचे कर. मग मी पोलीस स्टेशनला गेलं, कंप्लेंट केलं. पोलिसांनी तिथं मला 2 ते 3 तास लावले NC घ्यायला, सगळी चौकशी केली. त्यानंतर पोलीस माझी NC घेतली. NC घेतल्याची नंतर त्यानंतर काही कारवाई नाही. मी कोपरखैरण्यामध्ये आला, हॉस्पिटल लाईन्समध्ये ॲडमिट झाला. माझे तिथे लाईन्समध्ये मलेरिया पॉझिटिव्ह निघाले साहेब. हे बघा, जर मला ऑलरेडी मलेरिया पॉझिटिव्ह आहे तर महानगरपालिकामध्ये पॉझिटिव्ह का होत नाही, माझा हा मत आहे. हां, आणि महानगरपालिका हा फक्त पैसे आणि भ्रष्टाचार करण्यासाठी बसलेला आहे का? उपचार का करत नाही? गोळ्या बाहेर विकतात, हे विकतात, ते विकतात, अनेक गोष्टी त्यांची आहे, पण त्याचं मला काही घेणं नाही. माझ्यावर जे घडलेले आहे ते इतर लोकांवर घडू नाही. त्यानंतर मी सगळे मिनिस्टरला, केंद्रापासून राज्यापर्यंत मिनिस्टरला, गव्हर्नरला, राष्ट्रपतीला सगळ्याला पत्र दिलेलं आहे. फक्त मेलचे आले की तुमचे कारवाई चालू, पण कारवाई काही चालू नाही. माझा मत असं आहे की हे सगळे CMOचे लागोबंदी आहे. त्यानंतर मी जावेदे सरला गेल्या महिन्यात जाऊन भेटलं, पर्सनल पत्र दिलं माझ्या मित्रांच्या बरोबर. जावेदे सर बोलले कारवाई होणार, कारवाई काय झालेलं नाही आहे. पुढे जर त्या CMOवर आणि दोन कर्मचारी जो सिक्युरिटी गार्ड होते जर कारवाई होत नसेल तर मी महानगरपालिकाच्या आयुक्ताच्या केबिन किंवा आयुक्ताच्या गेटवर मी उपोषणाला बसणार आहे. मला न्याय पाहिजे.
संजयजी, मनपा हॉस्पिटलमध्ये गोस्वामीबरोबर जी घटना घडली त्याच्याबद्दल तुमचं म्हणणं काय?
आमचं म्हणणं असं आहे की जे कोण निष्क्रिय अधिकारी आहेत, अकार्यक्षम अधिकारी आहेत, बाबासाहेब पाटील, त्यांची तात्काळ हकालपट्टी केली गेली पाहिजे आणि त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई होऊन त्यांच्यावरती खातेनिहाय चौकशी बसवली पाहिजे आणि अशा निष्क्रिय अधिकाऱ्यांना ताबडतोब पालिका प्रशासन म्हणून हकालपट्टी केली गेली पाहिजे, ही आमची मागणी आहे. आम्ही माननीय आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे, मुख्य वैद्यकीय अधिकाऱ्यांना पण निवेदन दिलेलं आहे की त्यांच्यावरती चौकशी करून कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, अन्यथा आम्हाला उग्र स्वरूपाचे आंदोलन करावं लागेल. कारण आज एक महिना उलटूनही कुठल्याही प्रकारची आम्हाला माहिती गेलेली नाही आहे आणि त्याविरुद्ध कुठली चौकशी बसवली नाही, काही कारवाई केली गेली नाही. आणि ताबडतोब कारवाई झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे. अशी बेजबाबदार अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी बसण्याचा बिलकुल अधिकार नाही आहे. ही आमची मागणी आहे की त्यांच्यावरती चौकशी होऊन त्यांना हाकललं गेलं पाहिजे.